सुरज दाखवणार गोलीगत अंदाज. तर सूरज काय म्हणतो ते पहा. आता मी सगळ्यांना दाखवतो, आता मी सगळ्यांना दाखवणारच, आता मी दाखवूनच देणार, असं सूरज सगळ्या सदस्यांसमोर म्हणत असतो. तर पॅडी भाऊ म्हणतात, काय दाखवणार आहेस, म्हणजे कॅप्टन्सी टास्कमध्ये तू दाखवणार आहेस का? अच्छा ठीक आहे, म्हणून ते त्याला समजून घेतात. अभिजित, अंकिता, पॅडी भाऊ आणि सूरज हे गप्पा मारत बसलेले असतात आणि त्यावेळेस अभिजित सूरजला म्हणतो, ठीक आहे, तू कॅप्टन्सीमध्ये आरामशीर जाऊ शकतोस, पण आरामात जा, कुठलीही घाई गडबड नाही आहे, कुठलीही घाई गडबड करू नकोस, असं तो त्याला समजावून सांगत असतो. तर त्यावरती सूरज डोकं मान हलवत असतो आणि तो खूप मान हलवत असतो आणि त्याचे केस विसकतात. त्यावेळेस अंकिता त्याला म्हणते, डोकं हलवू नको, नुक निक्कीताईनं आपल्याला पिन लावलेली निघून पडेल, असे ती त्याला समजावून सांगते. इकडे किचनमध्ये संग्राम काहीतरी काम करत असतो आणि त्यावेळेस निक्की तिथे येते. तर डी पी दादा आणि निक्कीमध्ये चर्चा चालू झालेली आहे. तर निक्की संग्रामला टोमणा मारते, म्हणजे ती त्याला स्पष्टच बोलते, मला तर ह्यांना बाहेर घालवायचंच आहे, I am sorry, पण हे माझं स्वतःचं मत आहे, मला हे आवडत नाहीत आणि मी ह्यांना घराच्या बाहेर काढल्याशिवाय गप्प बसणार नाही, असं माझं मत आहे, मला वाटतं असं. आपण सगळेजण पन्नास दिवस झालं एकत्र आहोत, डे वनपासून आपण एकत्र आहोत. मला असं वाटतं की कोणीतरी दोन दिवसाचा आलेला पाहुणा आपल्यामध्ये येऊन साम्राज्य उभं करू शकत नाही, माझ्याशिवाय तर ते शक्यच नाही आणि मी जोपर्यंत इथे आहे तोपर्यंत मी माझ्याशिवाय कोणाला साम्राज्य उभं करू देणार नाही, असं ती सरळ आणि स्पष्ट भाषेमध्ये संग्रामला टोमणा मारते. की हे सुद्धा म्हणते की आपण डे वनपासून सोबत आहोत, मी जशी आहे तशी आहे, मला एवढंच सांगायचं आहे की कोणीही बाहेरचा येऊन आपल्याच साम्राज्य कधीच उभं करू शकणार नाही. माझ्या मते शनिवारी जर माझ्या टीममधलं कोणीही बाहेर गेलं तरीही मला ते आवडणार नाही. भले मी आता जान्हवीला बोलत नाही आहे, पण जान्हवी माझ्या टीममधून गेल्यानंतर मला दुःखच होणार आहे. तर निक्कीने जान्हवीबाबत स्पष्टीकरण दिलेलं आहे. हे बरोबर केलं की चुकीचं केलं कमेंटमध्ये नक्की सांगा.